कुरुंदवाड येथील राम विकास सेवा संस्थेची 84वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. अध्यक्षा राजश्री देसाई यांनी सभासदांना 15% लाभांश जाहीर केला. संस्थेचे हितचिंतक सभासद अजित देसाई यांनी वाटचालीचा आढावा घेतला. सचिव विलास पाटील यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. संस्थेला आर्थिक वर्षात 38,51,000 रुपयांचा ढोबळ नफा झाला असून 95,51,625 बँक शेअर्स जमा आहेत. शिवाय 1,06,79,000 रुपये जिल्हा बँकेत गुंतवणूक करून संस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम केली असल्याचे अध्यक्षा राजश्री देसाई यांनी सांगितले. यावेळी अरुण भंबेरे, बाळासाहेब गायकवाड, विजय पाटील, रामचंद्र मोहिते, प्रकाश पाटील, वसंतराव निकम, संजय सावगावे, सागर पाटील, आनंद पवार, संजय तोडकर, प्रदीप चव्हाण, संजय बीडकर, सुशीला मोहिते, दिलीप कोळी, राजन भोसले आदी उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.